कोपरगाव तालुक्यातील अंजनापूरचे ग्रामसेवक बाजीराव भाचकर यांनी 8 ऑगस्ट रोजी नेवासा तालुक्यातील राहत्या घरी विषप्रशान करत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या आत्महत्येच्या घटनेसंदर्भातील गांभीर्य लक्षात घेत आपल्या SNEWS Marathi वाहिनीने थेट नेवासा तालुक्यातील पानेगाव माजरी परिसर गाठून मयत ग्रामसेवक बाजीराव बाचकर यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. बाचकर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. जेव्हा बाजीराव बाचकर यांच्या आत्महत्येसंदर्भात विचारले असता धक्कादायक माहिती समोर आली, ज्यात मयत बाचकर यांच्या पत्नीने बाचकर यांनी लिहिलेल्या सुसाईड नोट, कोपरगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी आणि विस्तार अधिकारी बबन वाघमोडे यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचे सांगत पतीच्या आत्महत्येमागे दळवी आणि वाघमोडे हेच यांना जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली होती. या संदर्भात SNEWS Marathi वाहिनीने बाचकर यांच्या सुसाईड नोटमधील गंभीर आरोप आणि कुटुंबियांनी केलेल्या खुलाशांना ठळकपणे मांडल्यानंतर संथ गतीने चाललेल्या पोलीस कारवाईला गती आली आणि बातमी प्रसारित झाल्यानंतर अवघ्या 3 दिवसांत म्हणजेच 16 ऑक्टोबर रोजी सोनई पोलिसांनी गुन्हा दाखल करत या प्रकरणाला निर्णायक वळण देत कोपरगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी आणि विस्तार अधिकारी बबन वाघमोडे यांच्याविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 108(3)(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याने प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.